Pass the bottle. आपण कोणता खेळ खेळणार आहोत?
Pass the bottle.
हा, पास the bottle म्हणजे ही जी बॉटल आहे की नाही, ती प्रत्येक मुलांना वरून अशी पाठीमागं पास करायची आणि ती बॉटल शेवटच्या मुलापर्यंत मागं गेली की मागच्या मुलांनी समोर पळत यायचं, परत ही बॉटल पास करायची. असं करून शेवटच्या मुलापर्यंत बॉटल पास झाल्यानंतर जो संघ, मुलं असतील किंवा मुली असतील, जे सर्वप्रथम अगोदर सर्व मुलं बॉटल पास करतील ते काय करतील, हा खेळ जिंकतील.
ए पागल, कट करू नको ना.
चालेल? करायचा सुरू?
हो मॅडम.
पहा, थांबा. मी 1 2 3 म्हणल्यानंतर हा खेळ सुरू करायचा. 1 2 स्टार्ट, 3. चला लवकर लवकर, बाकीचे टाळ्या वाजवा.
पळा पटकन.
चला टाळ्या वाजवा. चला लवकर लवकर, चला लवकर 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 लवकर,
ओ मॅडम.
चला लवकर लवकर, पटापट पास करा. लवकर लवकर लवकर, तुम्ही मागे सरका. हा, लवकर लवकर, चला लवकर लवकर. हा, फास्ट फास्ट फास्ट, चला चला लवकर लवकर. जिंकले जिंकले.
आता आमचे.